रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Visapur सर्कलमधील आळते येथे प्रचार दौऱ्यादरम्यान आळते गावचे सरपंच मनोज नाना पाटील व हणमंत काका पाटील यांनी सर्व सहकाऱ्यांसह महायुतीचे अधिकृत उमेदवार सुहास बाबर यांना जाहीर पाठिंबा दिलाय. यावेळी दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष मच्छिंद्र सकटे सर यांनी बाबर यांना दलित महासंघाचे सर्व पदाधिकारी व सहकारी मित्र यांच्या पाठिंब्याचं पत्र दिले. ATPADI येथील माजी समाज कल्याण सभापती उज्ज्वलताई लांडगे, अशोक लांडगे तसेच समस्त लांडगे परिवार व त्यांच्या अनेक सहकाऱ्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. घरणिकी व बेरगळवाडी येथील धनाजी माने, नवनाथ माने, तुकाराम माने, किसन माने, बबन माने, मुरलीधर बेरगळ, लक्ष्मण शेठ बेरगळ, विजय शेठ बेरगळ, धनाजीदादा बेरगळ, ज्ञानू शेठ बेरगळ, धनाजी बुरुंगले, बाळासो बेरगळ, गोरख बेरगळ, बाजीराव दडस, प्रशांत बेरगळ, काकासो बेरगळ, रामचंद्र बेरगळ, गणेश कोलेकर, दीपक दडस, सचिन वाघमारे यांनी बाबर यांच्या पाठीशी ठाम उभे असल्याचं सांगितलंय. यावेळी मादळमुठी येथील राहुल काळुंगे, राजू माळी, अमोल माळी, अजित मोहिते, योगेश जाधव, रितेश भरते, निलेश काळुंगे, लक्ष्मण काळुंगे, संतोष शेठ निकम, अमित काळुंगे, सुरेश काळुंगे, पिराजी माळी, सत्यवान भगत, प्रवीण निकम, संतोष भगत, दादू भगत, पप्पू निकम, शहाजी निकम, राहुल निकम आदी मान्यवरांनी सुहास बाबर यांना पाठिंबा दिलाय. तसेच वलवण विकास सोसायटीचे माजी चेअरमन शहाजी पाटील व इतर सर्व मान्यवरांनी SANGLI जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक तानाजीराव पाटील अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर पाठिंबा दिलाय. Bureau report, seven star news.